आणि आता बातमी नाशिकमधनं. दर 12 वर्षांनी नाशिकात कुंभमेळा भरत असतो. काही वर्षांपूर्वी याच कुंभावरनं शैव आणि वैष्णवांमध्ये शाही स्नानावरनं वाद झाला होता. त्यामुळं शैव त्र्यंबकेश्वरमध्ये शाही स्नान करतात तर वैष्णव नाशिकच्या रामकुंडवर शाही स्नान करतात. आता याच दोन्ही ठिकाणी शाही स्नान केलं जात असताना नावावरून नवा वाद रंगलाय. नेमका हा वाद आहे तरी काय, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधनं.
कुंभमेळा सुरू होण्याआधी नावाचा वाद. त्र्यंबकेश्वर नाशिक की नाशिक त्र्यंबकेश्वर? कुंभमेळ्याआधी काय तोडगा निघणार? कुंभमेळा लाखो भाविकांचा आनंद सोहळा, भक्ती शक्तीचा संगम. उत्तर प्रदेशातल्या प्रयागराज इथं नुकताच कुंभमेळा संपन्न झाला आणि आता नाशिकच्या कुंभमेळ्याचे वेध लागले आहेत. 12 ज्योतिर्लिंगांपैकी आद्य ज्योतिर्लिंग असलेल्या त्र्यंबकेश्वर नगरीत दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरत असतो. आता या कुंभमेळ्याला अवघं 1.5 वर्ष राहिलंय. त्यामुळे शासन प्रशासन पातळीवर त्याची तयारी सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वरमधील साधू महंतांनी या मेळाव्याचा उल्लेख त्र्यंबकेश्वर नाशिक असा करावा अशी मागणी केली आहे.
आम्ही प्रमुख मागण्या अशा केल्या आहे की जो नाशिक कुंभ म्हणून तुम्ही संबोधन करता तो न करता त्र्यंबकेश्वर नाशिक सिंहस्थ कुंभ महापर्व असं सगळीकडे जाहिरातीमध्ये असायला पाहिजे, ते त्यांनी मान्य केलं.
या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद देत त्र्यंबकेश्वरचं महत्त्व अनन्यसाधारण असल्यानं त्या संदर्भात योग्य तो विचार केला जाईल असं म्हटलंय.
त्र्यंबकेश्वर आणि नाशिक दोन्ही ठिकाणी हा कुंभमेळा होतो. आपण नाशिक याकरता म्हणतो की नाशिक लोकांना अधिक माहिती आहे, पण त्र्यंबकेश्वरचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. नाशिकचंही आहे, पण त्र्यंबकेश्वरचं अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ब्रह्मा विष्णू महेश तिघही एकत्रित असलेलं जे शिवलिंग आहे ते त्र्यंबकेश्वरला आहे. म्हणून
मुख्यमंत्र्यांच्या या प्रतिक्रियेनंतर नाशिकमधील साधू महंतांनी मात्र या मुद्द्याला विरोध केला. शासन पातळीवर नाशिक त्र्यंबकेश्वर असा उल्लेख असून व्याकरणाच्या आधारे कुंभमेळ्याचा नाशिक त्र्यंबकेश्वर असा उल्लेख करावा अशी भूमिका घेतली आहे.
पिछले कुंभ मेला में रिकॉर्ड में है नासिक और त्र्यंबक है, वही रहेगा. और उसमें हमारे भाई है कुछ ऐसे कुछ शब्द कहते हैं तो हमारा कोई ये दुख नहीं है. आणि नासिक की ही अंदर ही त्र्यंबक है आणि नासिक आणि त्र्यंबक ऐसे होगा चारों जगह में जहाँ कुंभ मेला होता है, प्रयाग, उज्जैन, हरिद्वार आणि नासिक, कहीं त्र्यंबक उल्लेख नहीं है.
या सगळ्या वादाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं मात्र तटस्थ भूमिका घेतली आहे.
आम्ही त्यांच्यासोबतच बसून, कारण की ते आमच्यापेक्षा जास्त ज्ञानी आहे ह्या विषयामध्ये आणि प्रशासकीय जे अभिलेख आहे त्याचा नक्की आम्ही अभ्यास करून एक हाय लेवल डिसिजन यामध्ये घ्यावं लागेल. मला उचित वाटत नाही की हा डिसिजन आमच्या स्तराचा आहे.
येत्या काही दिवसांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक दौऱ्यावर येणार आहेत. त्यावेळी नावाच्या या वादावर ते काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण नावात काय आहे? सर्वात महत्त्वाची भक्ती आहे असं म्हणत लाखो भाविक मात्र कुंभमेळ्याला जाण्याची तयारीच करताना दिसतायत. महेश महाले, lokshahi Marathi, Nashik.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.